नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम द्रोणी. मित्रांनो, काल Chava सिनेमाचा टीजर लॉन्च झाल्याच्या नंतर बऱ्याच भक्तांनी आक्षेप घेतला की आम्ही Chava cinema चलून देणार नाही थिएटरमध्ये, याच्यामध्ये थिएटरमध्ये लावला तर आम्ही थिएटर फोडू. शिवभक्तांनी बऱ्याच जणांनी आक्षेप घेतलाय. तर सर्वांना मी एक विनंती करतोय की त्यांचं असं म्हणणं आहे की छत्रपती शंभूराजे कधी डान्स केला नाही, नाचले नाही, येसुबाई सईबाई यांनी डान्स केला नाही. तर मित्रांनो, आपण त्याचा एक बारीक अभ्यास करा. त्यांनी डान्स वगैरे काही केला नाही. लेझिम पथक हे आहे आपल्या संस्कृतीतलं आहे आणि ते फक्त घेतलेलं आहे. तर माझं एक तुम्हाला सर्वांना म्हणणं आहे की असं काही केलेलं नाही, याच्यात कुणीही राजकारण आणू नका. आणि छत्रपती sambhaji maharaj, छत्रपती शिवाजी महाराज ऐतिहासिक cinema जेव्हा येत आहेत, आता छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास अख्ख्या जनतेला, अख्ख्या जगासमोर दिसणार आहे आणि आपल्या एका मराठी माणसाने cinema केलेला आहे. त्यामुळं माझी सर्वांना एक विनंती, जर तुम्हाला तो पार्ट नाही आवडला तर आपण काढून टाकूया, पण डायरेक्ट त्याच्यावर बंदी घालू नका. कारण आज छत्रपती संभाजी महाराजांचा मागच्या बारीने एक cinema आला, त्याच्यावरती सुद्धा बंदी घालण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांचे सिनेमे आले, त्याच्यावरती बंदी घालतात का? तर हा इतिहास कळत नाही. तर माझा थोड्या मोजक्या लोकांना ज्यांनी ज्यांनी याच्यात राजकारण करतायत त्यांना एक आव्हान आहे की राजकारण करू नका कृपया, हे सिनेमे चलून द्या. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचा इतिहास लोकांना कळून द्या. ऐतिहासिक सिनेमात खोडा घालायचा बंद करा. आणि मित्रांनो, तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा आणि हा Chava सिनेमाला आपण भरभरून साथ द्या, प्रेम द्या आणि सेवा cinema थिएटरमध्ये 100% चालायलाच पाहिजे ही विनंती करतोय. जर कुठे कुठे चुकीच्या गोष्टी असतील तर नक्की काढायला सांगू, पण डायरेक्ट बंदी आणायला नका सांगू. खूप मेहनत घेतलेली डायरेक्टरनी, त्यामुळे सांगतोय Chava cinema चालू द्या, कोणी राजकारण करू नका. धन्यवाद.